विद्येचं माहेरघर म्हणून ओळखले जाणारे पुणे शहर सध्या नको त्या कारणांनी चर्चेत आहे. शहरात गुन्हेगारी, अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. अशातच आता पुण्यामधून एक धक्कादायक प्रकार समोर आला असून सावित्रीबाई फुले विद्यापीठात शिकणाऱ्या मुलींकडून मोठ्या प्रमाणात मद्यपान आणि धूम्रपान केला जात असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. वसतिगृहात राहणाऱ्या एका विद्यार्थिनीनं या सर्व गैरप्रकाराची माहिती वसतिगृह महिला अधिकारी यांच्याकडे वारंवार केली होती, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यानंतर संबंधित विद्यार्थिनीनं प्रभारी कुलसचिव आणि कुलगुरू यांना पत्र लिहून हा सर्व घटनाक्रम सांगितला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलींच्या वसतिगृह गेटवर बायोमेट्रिक उपकरणं आहेत. असं असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात दारू आणि इतर गोष्ट नशेच्या गोष्टी आत कशा जातात, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. मागील जुलै महिन्यापासून माझ्या रूममेट्स दारू पितात, सिगारेट ओढतात, अंमली पदार्थांचं सेवन करून त्रास देत होत्या. त्यांच्या या व्यसनांमुळे मला मायग्रेनचा त्रास झाला असून माझा मानसिक शारीरिक छळ करण्यात आला. या मुलींकडून अश्लील शिवीगाळ करण्यात आली, असं या मुलीनं म्हटलंय. या त्रासाला कंटाळून पीडित मुलीनं वारंवार तक्रार केली होती. मात्र पीडित व्यक्तीला न्याय देण्याऐवजी ज्या व्यक्ती विद्यार्थिनींनी अन्याय केला त्या विद्यार्थिनींच्या प्राध्यापकांनी मिळत व्यक्तीवर दबाव आणण्याचं काम केलं जात आहे, असा आरोप देखील करण्यात येतोय. याबाबत एबीपीव्हीनं आक्रमक भूमिका घेतली असून या सर्व प्रकारावर चौकशी समिती गठीत करण्याची कुलगुरूंना विनंती करण्यात येत आहे. या सर्व प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्या सर्वांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणीही करण्यात आली आहे. दरम्यान याबाबत विद्यापीठ प्रशासनाकडून अद्याप कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाहीये.